72 घंट्याच्या नंतर किडण्या खराब व्हायला लागतात. मग याला चेक करा, हाकेला याच्या किडनीवर सूज आली का, याचं शुगर कमी होते. की मराठ्यांचा नाद करू नका. आम्ही जरांगे दादांमुळे शांत आहे, लक्षात ठेवा. आम्ही जर मंत्र्याच्या मंत्रालयात गाड्या फोडू शकतो, आमच्या गाड्या जाळू शकतो, तर आम्ही याला तिकडे जाऊन सुद्धा फोडू शकतो. म्हणून जरांगे पाटलावर जर बोलायचं असेल तर एवढं उपोषण करून दाखवा, स्वतःची जमीन विकून दाखवा, घरदार 8 महिने सोडून दाखवा आणि मग तुम्ही जरांगे पाटलावर बोला. आणि हाकेचं उपोषण चुकीचं आहे. ज्यावेळेस मराठ्यांनी यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी कोणाला विरोध केला नाही, उलट मराठा नेत्यांनी यांना आरक्षण दिलेलं आहे, हे ध्यानात ठेवा. लढा जो उभा केलेला आहे हा चुकीचा आहे, त्यांनी त्यांच्यासाठी मागावं, दुसऱ्याला देऊ नका. हाच सर्वात मोठी चुकीची पद्धत आहे आणि हा महापुरुषाचा विचार असूच शकत नाही. आणि त्याच्यामुळे या अधर्मी लोकांना ठेचल्याशिवाय येणाऱ्या काळामध्ये आमचा सारखा तरुण राहणार नाही. कारण की आमचा या जे समाज आहे, आज मी शिवूर बंगल्यावरती माझी पत्नी आणि आम्ही 12 दिवस अन्न त्याग उपोषण केलं. जर माणसाने 2 दिवस पाणी सोडलं, 72 घंट्याच्या नंतर किडण्या खराब व्हायला लागतात. मग याला चेक करा, हाकेला याच्या किडनीवर सूज आली का, याचं शुगर कमी होते. जर तुम्ही उपोषणाला बसले तर तुमची शुगर कमी होते. जर तुमची पहिल्या दिवशी 200 असेल तर दुसऱ्या दिवशी तुमची ती शुगर 150 होते, तिसऱ्या दिवशी तुमची शुगर 120 होते, चौथ्या दिवशी 100 होते, 80वर येते. माझी 35वर शुगर आलती दादा 8व्या दिवशी. मग जर तुम्ही खरंच उपोषण करताय, लावा चेकअप, लावा मग कॅमेरा आहे. आम्हाला एकच या ठिकाणी म्हणायचं आहे की मराठ्यांचा नाद करू नका. आम्ही जरांगे दादांमुळे शांत आहे, लक्षात ठेवा. आम्ही जर मंत्र्याच्या मंत्रालयात गाड्या फोडू शकतो, आमच्या गाड्या जाळू शकतो, तर आम्ही याला तिकडे जाऊन सुद्धा फोडू शकतो. पण दादांनी सांगितलेलं आहे. पण दादाच्या विरोधात जर एखादा हरामखोर बोलला, आम्ही दादा सुद्धा ऐकणार नाही, सहन करणार नाही. आमची पत्नी आम्ही आले, आम्ही जर महिला बोलली तर आम्ही आमच्या या नारी शक्तीने उत्तर देऊ. कारण आमची छत्रपती शिवाजी महाराजांची संस्कृती आहे. म्हणून दादांनी आम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक स्त्रीचा आदर करा. त्याच्यामुळे ज्या काही भुकत आहे विनाकारण त्यांना मी ह्या इशारा देतो की आम्ही सुद्धा या ठिकाणी जरी बांगड्या घातलेल्या नाही, पण आमच्या संघ बांगड्यावाल्या घातलेलं सुद्धा आहे आणि ह्या तुम्हाला त्या भाषेत उत्तर देतील. म्हणून जरांगे पाटलावर जर बोलायचं असेल तर एवढं उपोषण करून दाखवा, स्वतःची जमीन विकून दाखवा, घरदार 8 महिने सोडून दाखवा आणि मग तुम्ही जरांगे पाटलावर बोला. जो हाके बसलेला आहे याची संपत्ती चेक करा पहिले, यांना आणली कुठून? जर जरांगे पाटलाचं 2-4 एकर जमीन गेली, एवढं ते झालं, असा माणूस लढावा असू शकतो, हाच माणूस सत्य आहे. आणि म्हणून आता इथून पुढं जर एखादी स्त्री जर बोलली तिला स्त्रिया उत्तर देतील. कारण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितले आया बहिणींचे रक्षण करा, आया बहिणींची इज्जत करा. परंतु प्रभू रामचंद्रांनी सुद्धा सांगितलेलं आहे, तारकासुरासारखी असली तर तिच्यावर बाण चालवा. पण परिस्थिती काय, दादांनी आम्हाला सांगितलं माता बहिणीला वाईट बोलू नका, म्हणून आम्ही बोलत नाही. परंतु जर एखादीनं वाईट शब्द दादाविषयी काढला तर ह्या महिला तिला उत्तर देतील. आणि जर एखादा हरामखोर तो किती ताकदीचा आहे ना, तर एखादा पहिला माझ्यासमोर आणा, त्याला जर धुतलं नाही तर खाली काय राहिलं, कारण ही एनर्जी ही महापुरुषाची असते. म्हणून एवढंच या ठिकाणी सांगतो, जास्त मी काय बोलणार नाही. त्यावेळेस दलित बांधवावर अन्याय आणि अत्याचार होत होता, काही मुठभर लोकांनी अन्याय आणि अत्याचार केला. त्यांचा अन्याय उखडून फेकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना 100% आरक्षण, SC आणि ST यांना 100% आरक्षण दिलं. तेच काम, त्या महापुरुषांचं काम आतापर्यंत आमच्या अनेक क्रांतिकारकांनी केलं. त्यामध्ये या ठिकाणी वडजे पाटील असतील, अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असतील आणि त्यानंतर या ठिकाणी मनोजदादा jarange patil असतील. आता हे लढा आमच्या शिखरावरती पोहोचलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये आमचे जवळ 2-3 कोटी बांधव या ठिकाणी ओबीसी प्रवर्गात गेलेले आहे. आम्ही पूर्वी ओबीसीच होतो आणि आता सर्व जाणार आहे. याचं कुठंतरी यांना पोटसूळ उठलं आणि म्हणून हाकेसारख्या ठिकाणी उपोषणाला बसले. आता अन्यायाच्या विरोधात लढा कसा आहे की आम्ही ऑलरेडी आमचे नातेवाईक जर बघितले ते ओबीसी आहेत आणि त्याच्यामुळे सर्वच मराठ्यांनी हैदराबादचं गॅजेट या ठिकाणी हावळे पाटलांकडे उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी आणि शेतकरी एक आहे. मग तो कोणत्याही जातीचा असला तरी तो शेतकरी हा कुणबी आहे असं एवढं जर उल्लेख असताना संत तुकाराम महाराज म्हणलेले होते की आम्ही कुणबियाच्या पोटी, म्हणजे ते सुद्धा कुणबियाच्या पोटी जन्माला आलते, एवढं जर पुरावे असताना आणि जर तुम्ही जर मराठ्यांना म्हणत असाल तुम्ही कुठेतरी घुसखोरी करताय, ते हे साफ चुकीचं आहे. आणि मराठ्यांनी जो लढा दिलेला आहे, जरांगे पाटलांचा जो लढा आहे हा अन्यायाच्या विरोधातला लढा आहे, तो न्याय मिळवून देण्यासाठी आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ओबीसी बांधवांच्या विरोधात नाही. आणि ओबीसी हा प्रवर्ग आहे, पत्रकार साहेब हा प्रवर्ग आहे. आमच्यापेक्षा तुम्ही जास्त या ठिकाणी अभ्यास आहात का हा प्रवर्ग आहे, ही कुठली जात नाही. हा ST या ST SCचा प्रवर्ग आहे, NT VJNTचा एक प्रवर्ग आहे, या ठिकाणी OBCचा प्रवर्ग आहे, ओपन प्रवर्ग आहे. मग निम्मा मराठा हा OBCमध्ये आहे, निम्मा मराठा बाहेर आहे आणि तो सर्व एकत्रित करण्याचं ऐतिहासिक काम या ठिकाणी संघर्षयोद्धा मनोज jarange patil यांनी केला. त्याच्यामुळे आम्ही जे महापुरुष आमचे पूर्वीचे गेले, मी तुम्हाला आता नावं सांगितले, अण्णासाहेब पाटलांनी गोळी घातली, वडजे पाटलांनी जागृती केली, मराठ्यांचे क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी बलिदान अर्पण केलं, किती सभा घेतल्या आणि जरांगे पाटलांनी तुका झालासे ज्ञानदेव झालासे पाया, तुका झालासे कळस, तसा आमचा हा आरक्षणामधले तुकोबारायाचा कळस ठरत आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाज हा त्यांच्या पाठीमागे आहे. आता राहिला निवडणुकीचा विषय. निवडणुकीचा विषय हा या ठिकाणी फक्त ज्यांनी आमच्या आता माया बहिणीवर लाठीचार्ज केला आणि ज्यांनी आमच्या मनोज जरांगे पाटलाकडे एवढे बलिदान झाले त्यांच्याकडे लक्ष न देता फक्त राजकीय पोळ्या भाजल्या आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्या विरोधामध्ये हा बंड होता आणि म्हणून त्यांना या ठिकाणी पाडण्यात आलं. जर त्यांना पुढे जर आता जे अल्टिमेटम 1 महिन्याचं दिलेलं आहे त्या महिन्यामध्ये जर त्यांनी 13 जुलैपर्यंत जर मनोज जरांगे पाटला परत फसवलं, जसं आम्हाला मुंबईला फसवलं तसं, तर तुम्हाला सांगतो हे लोकसभा विधानसभेमध्ये भुईसपाट होतील. मग मला एकच या ठिकाणी म्हणायचं आहे की जरांगे पाटलांचा अंत पाहू नये आणि तात्काळ आरक्षण या ठिकाणी जाहीर करावं. आणि उद्याचे जे आमचे सर्वच या ठिकाणी हावळे पाटील डॉक्टर साहेब असतील, आमच्या कन्नड सर्वच टीम या ठिकाणी जी या ठिकाणी आलेली आहे. आजची नियोजन बैठक होती, नियोजन बैठकीला किती समाज होता हे बघा. भरपूर या ठिकाणी लोक, प्रमुख प्रमुख लोक आले प्रत्येक तालुक्यातून, एवढ्या ताकदीने येऊ शकतात. तर उद्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी किती संख्येने माता भगिनी आणि हे सर्व समाज येतील. नुसते समाज नव्हे, आम्ही 2018 साली जलसमाधी आंदोलन केलं, इथले कलेक्टर त्या ठिकाणी आले होते, काकासाहेब भाऊ शिंदे आमचे गंगापूरचे गेले होते. माझ्यासोबत भिल्ल समाजाचा व्यक्ती 4 जणांचे नाव होते, त्याच्यापैकी मराठ्याला आरक्षण भेटावं म्हणून तो जलसमाधीला माझ्यासोबत होता. 15,000 समाज जमा झालता. आणि या ठिकाणी उदय चौधरी हे कलेक्टर होते, ते तिथं आले. मला थोडक्यात हे सांगायचं, सर्व समाज आमच्या सोबत आहे. आणि आता राहिला हाकेचा प्रश्न, हाकेचं उपोषण चुकीचं आहे. ज्यावेळेस मराठ्यांनी यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी कोणाला विरोध केला नाही, उलट मराठा नेत्यांनी यांना आरक्षण दिलेलं आहे, हे ध्यानात ठेवा. मराठा नेत्यांनी यांच्या 1994 GR काढलेले आहे आणि ते GR जर मराठ्यांनी काढलेले आहे आणि त्या मराठ्यांना जर आरक्षण लागत असेल तर भुजबळ सारख्यांनी यांनी हा GR काढून पास करायला पाहिजे होता. आणि मराठा आमचा मोठा भाऊ आहे, आम्ही याच्यामध्ये त्याला स्वीकारतो आणि असा बंड करायला पाहिजे होता. jarange patil सोबत घेऊन भुजबळ हे सगळे बलाढ्य आणि जरांगे पाटलाच्या नेतृत्वामध्ये, यांच्या नेतृत्वात नाही, यांना समाज खाल्ला, यांचं नेतृत्व जरांगे पाटलासारखे आणि आमच्यासारखे इमानदार लोक करू शकत नाही. इमानदार माणसाचं नेतृत्व आम्ही शिव करू शकतो नाही. आणि म्हणून यांनी काय करायला पाहिजे होतं, सगळे एकत्रित ओबीसीचा कोटा वाढवा असं आंदोलन या ठिकाणी करायला पाहिजे होतं. पहिलं मराठा त्याच्यात घ्या, नंतर सगळे मिळून ओबीसीचं आरक्षण आपण वाढवू.